ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मी लिहून देतो, ठाकरे ब्रँड संपणार नाही. राज ठाकरेंनी फोडली डरकाळी. राज्यातील ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु ठाकरे ब्रँड संपणार नाही हे मी लिहून द्यायला तयार आहे, असा दावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरे बोलत होते. राज ठाकरे म्हणाले, आडनाव हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्रावर प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभाव मोठा आहे. संगीत क्षेत्रात वडील श्रीकांत ठाकरे, त्यानंतर मी आणि उद्धव येतो, असं सांगत कोणी कितीही प्रयत्न केला तरी महाराष्ट्रातून ठाकरे ब्रँड संपणार नाही, असं राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं. राज ठाकरेंनी केली फडणवीसांची मिमिक्री. छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओचा संदर्भ देत ठाकरे यांनी फडणवीस यांची मिमिक्री केली. भुजबळ यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून नव्हे तर भ्रष्टाचार केला म्हणून जेलमध्ये टाकलं, असं म्हणत राज ठाकरे यांनी जोरदार टीका केली. तसेच राजकारणात मतभेद असावेत पण वैर नसावं, तसे मतभेदातून मैत्रीही नसावी, असा चिमटा देखील देवेंद्र फडणवीस यांना काढला. तसेच फडणवीस यांच्यासोबत अजित पवार, सुनील तटकरे, अशोक चव्हाण, नारायण राणे, छगन भुजबळ यांचा एकत्रित फोटो पाहून भाजप कार्यकर्तेही टीकात्मक बोलत असतील, असा टोलाही राज ठाकरे यांनी यावेळी लगावला. हिंदी भाषेवर मोठं विधान देखील केलं. मी हिंदीची सक्ती होऊ देणार नाही. सरकारने जरी हा निर्णय मागे घेतला असला तरीही मी इतर भाषांची पुस्तके शाळांपर्यंत पोहोचू देणार नाही. मराठी राजभाषा आहे. जागतिक पातळीवर इंग्रजी ही भाषा आहे, मात्र हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. ज्याला हिंदी शिकायची आहे त्याने ती शिकावी, पण सक्ती नको, असा आपल्या हिंदी सक्तीवरील भूमिकेचा ठाकरे यांनी पुनरुच्चार केला आहे. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.